देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे.
कोस्टल रोड आणि उद्धव ठाकरे ह्याचा काही मात्र संबंध नाही. काल तुम्ही अगर आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं भाषण आवर्जून ऐकलं असेल, म्हणजे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी सगळ्या परवानग्या आणल्या आणि त्याच देवेंद्रजींना मुख्यमंत्री असताना, म्हणजे मुख्यमंत्रीचा प्रोटोकॉल असताना पण त्यांना न बोलवता भूमिपूजन करण्याचा करांटेपणा हे उद्धव ठाकरेच करू शकले असते. आणि आज त्यांच्या शेवण्या मुलांनी कितीही नाक रगडलं तरी मुंबईकरांना हे सरळ स्पष्ट माहिती आहे, कोस्टल रोडचं सगळं श्रेय हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचंच आहे. आणि तेव्हाचे मंत्री म्हणून जे आमचे एकनाथ शिंदे साहेब होते, जे आता मुख्यमंत्री आहेत, म्हणून महायुती सरकारच, म्हणजे विचार करा, नियतीचा खेळ बघा, शेवटी ज्या माणसाने सगळ्या परवानग्या दिल्या त्याच लोकांच्या हाती त्याचं उद्घाटन करून घेतलं आणि या पापी उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबाला मातोश्रीमध्येच बसून ठेवलं. ह्यालाच नियतीचा खेळ म्हणतात.
पद्धतीने सांगतायत की राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये येत आहेत. ज्या पद्धतीने अशोक चव्हाण आले त्याच पद्धतीने आणखी काही नेते आहेत ते देखील या 24 तारखेच्या सभेच्या अगोदर दिसतील.
कारण का तो इतिहास तसाच दिसतोय. जिथे जिथे राहुल गांधींनी पाऊल ठेवलेला आहे त्याचा एवढा चपटा पाय आहे की एवढा त्यांचा पायगुण पनवतीचा आहे की तिथे तिथे काँग्रेस संपलेली आहे किंवा त्यांचा मित्रपक्ष सोडून गेलेला आहे. म्हणून जसा <clears throat> Ashok चव्हाणजींच्या प्रवेशाच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलेलं की हा तर नुसतं ट्रेलर आहे, आगे आगे देखो होता है क्या, आता आगे आगे देखो होता है क्या बघण्याचे दिवस आता ह्या राहुल गांधीच्या प्रवेशाच्या निमित्ताने आलेला आहे.
सर, कोस्टल.
प्रकाश आंबेडकरांच्या आरोपावर संजय राऊतांनी असं म्हटलंय की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतो. बाळासाहेब आंबेडकरांनी समोर येऊन सांगावं की नेमकं मी काय खोटं बोललोय.
म्हणजे आता प्रकाश आंबेडकरांच्याच चरित्रावर प्रश्नचिन्ह आणि त्यांना खोटारड्या बोलण्याचं काम हा संजय सविता राजाराम राऊत करतो आहे. म्हणजे हा नेमकं कोणाचा आहे, हा नेमकं ह्याचा मालक कोण, कोणाकडून ह्याचा पगार येतो? आणि उद्या जेव्हा महाविकास आघाडी फुटेल आणि इंडी अलायन्स फुटेल त्याचा एकमेव जबाबदार हा संजय सविता राजाराम राऊत असेल.
काँग्रेसकर आहे त्यांनी गंभीर आरोप केला आहे की पक्षातलेच काही लोक जे आहेत ते मला टार्गेट करतायत आणि माझ्या पतीचा जो मृत्यू झाला तो त्यांच्यामुळे झाला असंही त्यांनी म्हटलं.
म्हणजे काँग्रेसमध्ये जसं तुम्हाला मी बोललो आहे ना, काँग्रेसची काय परिस्थिती आहे, म्हणून राहुल गांधीचं पायगुण एवढा असेल की उरली सुरली काँग्रेसला पण आता शटर बंद करण्याची वेळ येणार आहे.
दादरच्या शिवाजी पार्कवर खरं तर काँग्रेसची सभा होते आणि कालच काँग्रेसचे काही नेते आहेत ते स्मृतीस्थळावर जाताना पाहायला मिळाले.
ज्या आणि यालाच धरून सर, ज्या शिवाजी पार्कवरून बाळासाहेबांनी सातत्याने काँग्रेसवर टीका केली, आता तेच काँग्रेसचे नेते सभा घेणार आहेत शिवाजी पार्क.
आणि त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे जाण्याची शक्यता.
ज्यांना ज्यांना शिवसेनाचा इतिहास माहिती आहे, जे जे कडवट शिवसैनिक आहेत त्यांना या पूर्ण घटनाक्रमाबद्दल काय वाटलं असेल हे पण विचार पण करू शकत नाही. म्हणून जिथे अगर काँग्रेसवाले आपल्या स्मृतीस्थळावर गेले असतील किंवा शिवाजी पार्कवर उद्या अगर काँग्रेसची सभा होत असताना उद्धव ठाकरे स्वतः तिथे गेले तर त्या पूर्ण परिसराच्या म्हणजे गंगाजलनी परत स्वच्छ करून टाकलं पाहिजे, गौमूत्र शिंपडलं पाहिजे. अपवित्र हे लोक करून ठेवणार आहे तो पूर्ण भाग, जिथे आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वर्षानुवर्ष काँग्रेसच्या विरोधात भूमिका घेतली, ज्या काँग्रेसनी आयुष्यभर हिंदू विरुद्ध भूमिका घेतली आणि त्यासाठी बाळासाहेब ठाकरे त्यांच्या विरोधात लढले, त्याच काँग्रेसच्या त्याच इंदिरा गांधीच्या नातवाबरोबर उद्धव ठाकरेजी अगर खांद्याला खांदा लावून अगर तिथे शिवतीर्थावर जाणार असतील तर ठाकरे आडनाव लावण्याचा अधिकार उद्धवजींना नसेल, एवढं मी आवर्जून ह्या निमित्ताने सांगेन. म्हणून उद्धवजी असेल, काँग्रेस असेल, हे कोणीही आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर गेले असतील तर तिथे गौमूत्र शिंपडून तो पूर्ण भाग पवित्र करायला हवा, अशी मागणी मी या निमित्ताने करेन. महिन्यापासून स्पष्ट बोलतोय आणि तेच सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की संजय, सविता, राजाराम राऊत हे कॅमेराच्या समोर खोटं बोलतात, खोटी माहिती देतात, खोटा हवा आणतात, जागा वाटपाची जे काय आतमध्ये जी काय परिस्थिती आहे महाविकास आघाडीची, मी ऐकलं आहे की मोठा गँगवॉर सुरू आहे, एक दुसऱ्यावर बंदुका काढण्यापर्यंतची परिस्थिती गेलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडी ही व्हेंटिलेटरवर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि तीच परिस्थिती आणि तेच चित्र आज सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. बाहेर पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना संजय, सविता, राजाराम राऊत हे मोठा बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही एवढा मान देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला एवढं मान देतो, संविधानाची भाषा बोलतात. आणि आज प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तोंडाने स्पष्ट केलंय की हा भांडूपचा शकुनी मामा हा कोणाचाच नाही, खोटं बोलणार आहे. म्हणून महाविकास आघाडी नावाचा हा जो पोपट आहे, मी परत परत सांगतोय की तो पोपट मेलेला आहे. आणि राहुल गांधींचं पायगुण एवढा चांगला आहे की ज्या ज्या राज्यामध्ये जात आहे, ज्या ज्या राज्यामध्ये पाऊल आतापर्यंत त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने ठेवलंय, तिथे तिथे या तर त्यांचा मित्रपक्ष सोडून गेलाय, या तर काँग्रेसमधून कोणतरी फुटलेला आहे. म्हणून आता त्यांनी महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे, मी ऐकले आज कुठून तरी. आणि म्हणून महाराष्ट्रामधून जात असताना एक तर महाविकास आघाडीची भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याची वेळ येणार आहे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये नेमकं काय भूकंप होतील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला परत एकदा कळेल. म्हणून परत सांगतो, महाविकास आघाडी हे संपलेलं दुकान आहे. आता ह्या ज्या काय बैठका हे लोक ह्या 5 स्टार हॉटेलमध्ये घेतात आणि आतमध्ये एक दुसऱ्याचे कपडे फाडतात आणि बाहेर येऊन मग खोटं बोलतात, या बैठकांना काही अर्थ राहिलेला नाही. धन्यवाद.